बाबानो, ज्यांना आरक्षण पाहिजे असं म्हणतात ना, अरे आरक्षणाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो तरी आहे का त्या जरांग्याच्या बाजूला उपोषणला बसला तिथं आणि मागतो आरक्षण? आणि म्हणूनच मित्र हो, या आरक्षणामधून खरोखर या महाराष्ट्रातल्या ओबीसीला, 18 पगड जातीला, जमातीला, 12 बलुतेदारांना, माझ्या अल्पसंख्याक मुस्लिमांना जर खरा न्याय भविष्यामध्ये पाहिजे असेल, येणाऱ्या 24ला तुम्ही ते दाखवून द्या.